बस बस.
मी आता निघाले लग्नासाठी. आमच्या भावाच्या नातीचं लग्न आहे आणि त्यासाठी आम्ही निघालो.
पान खायचं असतंय मला थुका. दरवाजा काढून मग ते करायचं.
आणि सध्या पेट्रोल भरायला आलो होतो आम्ही.
नाही का कसं आहे का ते खोले सुके. कितनी गाडी आहे?
यश कुठे चाललास? हा, इकडे बघ, लग्नाला चाललास का?
हा.
पुण्या गावला? आ सांग की.
हा, बोला. मंदापूर.
ममदापूर.
हा.
बर. शाळा बुडाली का आजची?
उद्या जाणारच तुला, उद्या जाणार तुला.
आ उद्या जाणार आहेस?
हा
बरं, आज लग्न करून आल्यावर उद्या जाणार आहेस होय?
हा.
बर बर. मी पण लग्नाला चालले ना तुझ्या बरोबर.
बाबा, तुम्ही कुठे?
दिलंय.
का ही आहे माझा भाचा आणि ह्याच्याच मुलीचं लग्न आहे. हे आयर चढायला आहे बघा. धर हे धर असं मी साडी
शिवून आणलं असतं पण तुला गडबड झाली ना सांग.
इथं काम आहे माव मा काका थांब म्हणले तिथं.
काय आता
इथं काहीतरी करायचं वाटतं.
तिथं कुठं?
हा, बाहेर.
झाला बाबा you I.
हो.
हे कशा
जावई बी आले आणि इवाई बी झाले.
हॅलो. हा होय, अजून तिचा आणि माझा मिळत नाही.
तिकडं आहे म्हणा पुरीच्या इकडं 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 बाहेरच्या इकडं म्हणा.
आणि मग इथल्या इथं कसं काय उशीर केला?
त्यांनी निघाल्याशिवाय तिला कसं निघता येईल ग एकटीला?
कोणाला?
मंगलबाईला येता येतं का आता? ते जवा येते ना तवा घरचे.
हा, जाऊ कवा बी येतो,
हे हाय पदर इकडं.
हा,
काही नाही.
तिथं घोळ कसलाय तुला माहित नाही का? दिव्यात वात पडती.
नाही पण काय काय वेळेला ही बी घ्यावं लागते ना, आवरतं बी घ्यावं लागते की वेळेनुसार.
आ
म्हणूनच मी तर गडबडीनं कितीही केलं या.
असं खालून घ्या.
आपण लांबले येतात पण जवळ येत नाहीत.
हा?
लांबले येतात पण जवळ येत नाहीत.
हे कसा झाला का माही दोरे दोरेच व्हायलेत ते राहणार.
अन्नच कसं
येतील आता, येतील.
हा घरीच असतील की.
काय माहित आता.
घरीच आहेत सगळे आणि कुठे जाणार आहे?
रात्री लवकर आले ना, आता उशिरा.
होय.
ती करते आता बरोबर.
दाखवू नाही, बरोबर नाही, असं करावं लागते, माझ्याकडे फिरवावं लागते, इकडे फिरवावं लागते,
गोर काळ. मग फिरावला की दोघीचा निघाला की बघ की आहेर देताना.
तुझा निघावं लागते.
माझी नाही गरज काय बाई, माझं तरी काय का आता. तुमचा मेन आहे दोघीचा.
ही आहे लग्न घर आणि ही पण भाचीच आहे, मोठ्या भावाची मुलगी आहे. आणि ही भाच्याची बायको म्हणजे माझी भाची सून.
चला मग आता.
का बरं
प्यायला नाही जमत, मी पित नाही जास्त.
आमच्यात बंद केली बाई.
दिली साडी दिली का?
हा दिले दिले.
ठेवा ह्याच्यात.
काय पिणे पाणी.
धर मला तर बंद करून बसलो धर.
पाणी
अगं तूच चालू केलास की ग, मी कशाला कुठं ना करू, तिसरंच व्हायचं काम मोबाईलचं काही.
काय आहे या? ठेवा ह्याच्यात ठेवा.
व्हिडिओ हाय हाय.
अय उषा लय भारी दिसायलीच.
लय भारी झाले केसरी का बे?
असाच अवतार असतोय माझा, कसा होता बघितलं लेकीच्या लग्नात भारी वर माय ओपतात का
काय काय करावं ताई मार बसून
स्वतःकडे बघायला वेळच नसते.
बाई कशाच लय अवघड.
बघ कशी बी असते अशी करती, असं करते का
हा
नाही मी बघत भरते.
व्हिडिओला, असं धरायचं राहते.
कवा यायच्यात ना?
कोण जा बरं.
इथं इथं आहे वाटतं की घर.
हे काय इथून इकून चल की मग.
वराड तिकडं आणि आलेच नाही.
नाही आलं.
वराड आल्यात जाऊ तिकडे.
हम्म तेच म्हणलं.
हो वराड आल्यावर जाऊ.
नव्हतं मामी.
बसा.
नमस्कार, बरे हो का?
हा, खूप छान आहे
हो का, ही आमच्या भातचा जावा येत.
हे कायम झाला.
हे भाचीच आहे हो का हे. आता खुर्ची आणि एक, ए नंदू खुर्ची आणि एक.
खुर्ची आण माहिती.
नाही बसू दे इकून.
हा
खुर्ची नसते.
पितळाची दिली.
आम्ही चहा पिऊनच गेलो तिकडे, म्हणलं लग्नाचं स्थळ बघून यावं आपलं जाऊन.
पुन्हा लक्ष्मी देताना देते मग.
हा जमतंय
हा लक्ष्मीच्या वेळेस द्या.
आहे का नाही?
हो
आता मोठी लेट घागर आहे की.
हा, राहू द्या, हे घरी न्यावं.
नाही मग आता नंतर द्या लक्ष्मी देताना, लक्ष्मीच्या
हा हा मी तीच विचारायले पुन्हा.
घरी घरी ठेवायचं.
टायमाला.
मग ही पुन्हा लक्ष्मी देताना द्यायची.
हम्म.
हम्म.
जमतंय जमतंय.
हा या या या. मारुतीला चाललेत हळद पुसका देऊन, श्रुती चढवण्यासाठी चाललेत. ही माझी बहीण आली बघा, ही ही माझी बहीण आली हो.
ओळखू बी नाही मला.
हे चाललेत नवरदेवाला शेवती चढवण्यासाठी मारुती मंदिरामध्ये. हा नवरदेव.
तुझी मम्मी होय इथं गेली असन का?
बाकी लय लाज आहे लय. पांढरं शिपट. हे इकडे ये ग.
दुपारून येते लग्नाला.
सरक मला बोलू दे. हा की ह्या बहिणीची माझ्या ही मुलगी आहे आणि लहानपणी बघितलेली गाठी भेटी पडलेल्या, तेव्हा आता एवढी मोठी झाली मला ते ओळखू सुद्धा येणार नाही.
हा? येईली की येईली.
ए सरक मला मध्ये जाऊ दे की.
की पलीकडे सरक आणि इकडे घेते.
ये तू इकडं, तू ये इकडं.
नाही मी ना तुमचा काढा चौघीचा.
अगं ये,
अगं माझ्या मोबाईल
अगं नाही बसत ग एवढ्या जणी.
ये बसते आता ये.
काय नंदू, माझ्या मोबाईल मध्ये बसवते ना तुला.
तिच्या नवनाच्या घरी आहे, अलीकडे.
ए इकडं
हा, या, हो, उभ्या दोन नवऱ्याच्या घरी.
तुझं लक्ष तिकडे चालतंय.
उभ्या.
मला तुझा विश्वास नव्हता.
कारण ती जळालेली होती ना आणि ती इतकी घाण शिव्या द्यायची.
जाळली होती. हो.
ह्याला काय होतंय काय की म्हणायची, ते डोळ्याचे करू करू म्हणायची.
पुण्याला गेली.
माय भाजी विकते की इथं भाजीपाला विकते.
अगं पडली होती ग काय पाय का काय मोडला होता.
सगळ्याला सगळ्याला गोड गोड बोलून सगळ्याच आईनं काटा काढायची. आणि येताना काय करायची आमच्या जवळून थोडं थोडं, मग आम्हाला म्हणाय, आम्ही म्हणायचं विचार करायचा हिचा भारा मोठा कसा, तर हिनं काय करायची आम्हाला वरी चढल्यावर सगळंच गोळा करून आपला भारा बांधायची.
हो, सगळं गोळा करायची.
आणि हे काय गं इथं मोडलेल्या कुंदऱ्या म्हणते मनाची बारीक बारीक काड्या, हे काय तुमचं इथंच आहे म्हणायची. घ्यायची.
हा लय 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 मजेशीर होती.
तिचे काय
इथं बी येणं व्हायना कवा.
नाही येत वाटत कधी.
काहीच नाही बाय. माय काय करायचंय?
कुठे परळीतच आहेस का? त्याच घरी तिथं मी आलते तिथंच आहेस का?
ते दुसरा बंगला बांधलाय, दुसरीकडे बांधलाय.
कुठं? तिथं नाही का मग? बा
हम्म पोरग लागलं, दीड लाख रुपये पगार पोराला आहे.
कुठं?
पुण्याला इंजिनियर झालं.
हो का? लग्न केलंस का?
नाही, त्याला बायको बघायला त्या नांदेडला बघायला गेलता होतो.
आणि मध्ये ना आम्हाला बोलिलेच नाही लग्नाला हे काही कुठं पोरी पोराच्या.
पोर पोराच्या नाही.
तुला फोन केल्यावर लय थाटात आलतीस बाई, फोन केल्यावर लय थाटात आलतीस, असा राग आलता तुझा. फोन केले आणि गडबडीनं ए काय बोलायलीस का?
अगं हे बघ, मार्केटला होते ग, मार्केटला गर्दा होता.
बरं बरं तुला पुन्हा बोलते.
हा.
लोक होय मार्केटला किती गर्दा असते.
मार्केटला नव्हतीस, घरी होतीस.
नाही नाही, मार्केटला होते. मुकेश म्हणला आहे कोणाचा तरी फोन आला.
बसू ग.
म्हणलं माऊ असेल, म्हणलं लातूरावून आला म्हणलं, म्हणलं माऊ आहे म्हणलं.
हॅलो.
हे बघ, आपलं का नाही गणगोत कसंही असो, आपल्या घरी किती प्रॉपर्टी असो, पण हे पहिलं विसरायचं नाही.
निघाले थोड्या वेळाने आता लग्नाला ते लग्न लागलंय.
हा. नाही, लय गर्दा होता.
तेवढा वेळ काढून बोलायचं आपण.
ममदापूरला
मग गर्दा
लगेच ठेवली फोन, बोललीच नाही. म्हणलं आता हिला फोनच करायचा नाही.
तीन वाजता सगळ्याला सांगितलंय मी, तीन वाजता तयार व्हा एकटी बाईला
बाय तिकडं पळायचं, तिकडं गर्दा ऐकू येईना काही.
असं नाही करायचं, बोलायचं तेवढं.
आठ वाजेपर्यंत.
हिरुली तिच्या पुढे
शिवाय द्यायली पोरीचं लग्न होतं, लग्नाला गेलती की
पोरीचं लग्न होतं, मी लग्नाला गेलते की.
हा हा.
त्या सुनाला काय
हिरुली कमी तिच्या
आणि
काय म्हणायचं.
पुढे अगं पत्रिका घरी वाटाय टाइम.
एका लग्नाला बोलिलं नाही.
ए मधूच्या पुरीचं झालं का नाही सांग?
मला हो झालं की गयाच्या घरी दिली.
पोराचं पोराचं पोराचं
गयाच्या घरी दिली. काय करतंय पोरग गयाचं?
पोराचं झालं, लेकरू बी झालं त्याला.
अगं आम्हाला गाड्या पाठवणार होता की न्यायला,
गयाचं पोरग काय करतंय?
त्याला म्हणावं
गाड्या
तुम्ही जाता का
लागतंय का आता?
पाठवणार होता,
बसा की ग.
ह्यांना काय म्हणून उपयोग आहे? त्याला म्हणायचं.
झालं मिटलं.
गाड्या माहित उचलीच ना फोन.
नाही, पत्रिका हे आलता मला बी.
गाड्या कंपनीत तयार व्हायला टाकल्या होत्या त्यांनी.
आम्हाला म्हणला गाड्या हजार तयार, म्हणला गाडीमध्ये यायचं लग्नाला, आणि लग्न झालेलं माहित नाही मध्याच्या पोराचं.
झालंय.
आता सगळ्या दुनियाला माहिती होतं, समजे लोक गेलते हो.
आपले जोगधंद्याचे बड्या बड्या बाता.
आम्हाला नव्हत्या पत्रिका.
पत्रिका दिल्या नसत्या तुम्हाला.
थांब थांब, त्याला आता का नाही फोन करून झाडते चांगलं त्याला. गाड्या पाठवणार होता आम्हाला, तिला बी मला बी.
तर होतो होय, बोलत होता
दोन माझ्या घरी येतोय काम असलं की, आणि भाऊजीच्या अंगावर पडू पडू काम करून घेतोय आणि लग्नाला बोलवीत नाही.
हा?
लय हुशारी आहे मध्ये, थांब की त्याला सांगते कसं आहे ते.
येणार आहे की आता.
हो का बघा किती आमचा गोंधळ जमलाय बघा,
पाणी कशाला रामला करायला उगाच.
टाकलाय की आता.
सगळे नातलग एकत्र आले हो का बघा.
चहा करायचं म्हणून.
हो का
इतक्या नंदायला कळालं नाही का भाऊजाई पळापळीत आहे म्हणून?
बस बस बस, बरं झालं.
आल्यापासून तर पाजलं नाही, आता प्या स्वतःच्याच हाताने करून.
सांडेल सांडेल.
ए हे अं, अलका, ते चहा कर बंद आता.
हो, कोण्या गावला हे कोण्या गावाला दिलं ग?
जाऊ दे आता, झालं की.
जाऊ दे त्या बायका उभारल्या.
गेले का सगळे पुढं? बर.
आहे म्हणून आपल्याकडे ते संघच नेतात पारावर, आपण सगळं नेतो ना,
काय हा
हा हा हा
शेवंती फिवंती वगैरे काय जे असेल ते.
हा
त्यांच्यात तसं नाही म्हणून
हा
हा
नवरदेव नेऊन तिथं सोडायचा,
हा
हा
तिथे भेट करायची, नंतर माघारी यायचं
हा हा
हा
आणि ते त्याचे कपडे आणि ती बांधायचे देवक पुन्हा घेऊन जायचं. असं आहे त्यांचं.
अरे,
नेलं का नाही? आमच्याकडे असं
ती काय इथं करायला लावलं मी, तितक्या लांब नाही जमत
आमच्याकडे असंच आहे म्हणायचं.
उलटन पालटन.
म्हणलं ना मग.
हम्म.
बरं म्हणले मग इथं करू द्या. बरं म्हणलं बांधा चालेल.
बांधत.
झालं असेल. लग्न झाल्यापासून नाहीच की. शिकायला असतानाच तेवढं यायला चाललेलं, तेवढं लग्न जे झालं ते झालं.
तिथं खाली बसलं माझ्या लेकाने यावर.
हा, बघू वाटायला आता, पण कुठं आहे आता त्याला? होय.
आमचा बी काढा होता, माझ्या लेकराचा आणि माझा काढा.
हॅलो हॅलो, चला नवरदेव चल चल बाई चल.
साहेब, ह्याला पाणी पाज.
कसल्या नवरदेवाचे वैलेत माय, पोऱ्यासारख्या नवरदेवाच्या वैना तर आणि म्हणलं ह्या पोरासारखं काय करणार?
हा होय माय, नशिबाचा खेळ आहे का काय की बाय साडेसाती.
देवाला गेलतात लक्ष्मीला, आता आला होता पाया पडून जायचं.
नारळ ते आणले की फोडायला. आले बामण दम दिसाल्या बामणाला.
होय, ती नवरदेव लगन लावती ना बॉम्बला.
पिंपरी चिंचवडचे महानगरसेवक जितेंद्र भाऊ ननावरे यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
ज्येष्ठराजं ब्रह्मा ब्रह्मणाश्रेया वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिजानगम्यं वंदे विष्णुं भवभयहारणं सर्वलोकैकनाथं कुर्यात् वधूवर शुभं भवतु शुभलग्न सावधान. शिवकन्यावरिष्ठं सर्वकल्याणमूर्तं हर्षकमलहस्तं शोभते मोदकेनं अरुणपुष्पमालावरलम्बोदरेण मम हृदय निवासे वधूवर शुभं भवतु शुभलग्न
आपलं का काढलं नाही दोघीच?
येते.
कवा
सावधान.
कवा येतंय?
पुन्हा दाखवते की.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना
दोघीच.
गोदावरी नर्मदा कावेरी
फिरायला कॅमेरा
पाना जाऊन बसायला बाजू.
सरस्वती सर्वण्णवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदे ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् वधूवर सावधान.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान.
भावाला दूर तू ठेवू नको तू, बहिणीला परक मानू नको तू, आठवण ठेव तू भाव बहिणीची आठवण ठेव तू, भाव बहिणीची साजली जन्मा जन्मेची जोडी, साजली जन्मा जन्मेची जोडी. आईची छाया अंगावर ठेवतो, बापाची माया विसरू नको तू, आठवण ठेवतो आई बापाची साजली जन्मा जन्मेची जोडी, साजली जन्मा जन्मेची जोडी.
राहू दे बाई, नको. आता नको. नको रे, राहू दे, थोडंच आहे तर.
नवऱ्याच्या आज्ञेत राहतो, सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतो, आठवण ठेवतो या माहेराची, आठवण ठेवतो या माहेराची. साजली जन्मा जन्मेची जोडी, साजली जन्मा जन्मेची जोडी. कुर्यात शुभमंगल सावधान.
आप आप ह्याच्यावर संडास का सगळं?
आता जेवलास का?
गप रे, एवढाच आहे, सांडू नको. लावलं इकडे सगळ्याला डबल डबल कशाला येईल.
हॅलो. हॅलो. हा, कुठं आहेस म्हणलं? हॅलो. लग्न लागायलंय म्हणलं. काय बिंदी आल्या की?
कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षोस्थले कस्तुरभमं नासाग्रे वरमौक्तिकं करतले.
वेणो करे टंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपास्ते परिस्थितो विजयते. कुर्यात् वधूवर सावधान आता सावध सावधान समय
जेवण करून लगेच जाऊ आपण तिकडं. जेवण करून लगेच जाऊ ममदापूर तिकडं जाऊ.
हा,
बघा ना, मला चालेल गरम आहे ना, तुम्ही थंड आहे.
साधाश्रमे देवसे वाचवातान करा परार्थ घटिका संपूर्ण नियसे भावे सद्गुरुचे पदांबुजदळा स्मरा सागरे गोपक्षी कुलदेवता वधवरा कुर्याद.
ही नवनाची सूनच आहे वाटते की. हा, ये इकडं. हम्म.